नमस्कार, श्री स्वामी समर्थ. टायटल आणि थंबनेल वाचून तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न करते. जे माझ्या रिअल आयुष्यात घडले, जे घडतंय तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. फक्त चेहरा दाखवत नाही आहे कारण की तेवढा वेळ नाही आणि माझी तब्येत मला आत्ता जरा म्हणजे आज दुपारपासून जरा बरं वाटायला म्हणून व्हिडिओ करते, नाहीतर आज व्हिडिओ करण्याची सुद्धा इच्छा नव्हती. आत्तापर्यंत माझे पाच असे ऑपरेशन झालेत. पाच ऑपरेशन म्हणण्यापेक्षा मी चारच म्हणेल, कारण की जे पहिलं होतं ते पिशवी साफ केलेलं, म्हणजे फर्स्ट प्रेग्नन्सी जेव्हा राहते तेव्हा खराब होतं बाळ, थायरॉईडचा मला प्रॉब्लेम होता, तर त्यावेळेससुद्धा भुलीचं इंजेक्शन मला वाटतंय एक रात्रभर मी शुद्धीवर नव्हते असं झालेलं आणि तेव्हासुद्धा खूप त्रास झालेला, खूप म्हणजे सांगू शकत नाही, पण तेव्हाचा जो त्रास होता तो मी केव्हाच विसरले. पण त्यानंतरचे जे त्रास आहेत, जसं की पिशवी साफ केली पण कुठे सुईसुद्धा म्हणजे फक्त भुलीपुरते लागले असेल, पण असं टाक्या घेणं वगैरे असं काही झालं नाही, ते फर्स्ट झालं. सेकंड म्हणजे सिझेरियन झालं फर्स्ट टाईम, आणि त्याच्यानंतर फर्स्ट टाईम जेव्हा सिझेरियन झालं, माझं पहिलं बाळ झालं वेदिका. त्यानंतर ती एक एक चार महिन्याची असेल तेव्हाच छातीला म्हणजे छातीचं ऑपरेशन झालं, कारण की दुधाच्या गाठी बनल्या आणि त्याचं ऑपरेशन करावं लागलं. तेव्हासुद्धा भुलीचंच इंजेक्शन दिलेलं होतं आणि मला ते इंजेक्शन खूप दिवस दुखत होतं. मी सांगायची घरात तर आहे ना खोटं वाटायचं, म्हणजे खरंच दुखतंय का, दुखत असेल असं म्हणजे मी सांगायची घरात, उगं काहीतरी सांगते, पण ते विश्वास पटो न पटो इथेच माझे तीन झाले. तर मला तेव्हाही जास्त त्रास झाला नाही, कारण की ते फिडिंगचं होतं आणि एक चार पाच दिवस ते म्हणजे आणि ते बँडेज आहे, जे पट्टे आहे ते बदलायला लागायचे आणि ते दुखायचा त्रास व्हायचा, कारण की त्याच्याने तिला पाजायला पण येत नव्हतं आणि दुधाच्या गाठी व्हायच्या, खूप सारा असा त्रास व्हायचा. की ते झाले माझे तीन भुलीचे इंजेक्शन. आता ते भुलीचे इंजेक्शन देणं म्हणजे ज्या माझ्यासारख्या लेडीज आहेत किंवा ज्या ह्यातून गेल्या आहेत त्यांना माहिती असेल ते इंजेक्शन कसं दुखतं, कुठं दुखतं ते. आता काही दिवसांपूर्वीच गाठीचं इंजेक्शन झा इंजेक्शन दिलंय, तर जिथं इंजेक्शन दिलंय बरोबर तिथंच एक छोटीशी अशी गाठ बनली आहे, फोड बांधलाय तिथं, जे की कमरेच्या वरती इंजेक्शन दिलं जातं तिथंच, आणि ती दुखती राहून राहून चमक येते त्यातून. आता किती दिवस येईल सांगता येत नाही. याच्या अगोदरचे जेव्हा इंजेक्शन मला दिलेले होते ते बऱ्याच दिवस दुखायचे आणि खूप त्रास व्हायचा, कंबर दुखायचं, पण तेव्हा जाणवलं नाही एवढं. आणि मी म्हणेल एकदम कमी वयात एवढं सगळं घडून गेलं. त्यानंतर चौथं भुलीचं इंजेक्शन कधी, तर चौथं इंजेक्शन म्हणेन आता गोलू जो आहे तर तेव्हा पण सिजर केलं.
सिजर नको म्हटलं होते, नॉर्मल करा, पण डॉक्टर बोलले बाळाने पोटात शी केलाय, सिजरच करायला लागल. आणि पहिलं पण सिजर होतं त्यामुळे दुसरे पण लगेच सिजर करतात. तेव्हा पण तसंच झालं. त्या सिजर केलं की खोकला उचलला आणि खूप दिवस टाक्या दुखल्या, जवळपास एक महिनाभर तरी दुखल्या. आणि आत्ताही तेच होते. काही दिवसांपूर्वी गाठ काढली आणि आत्ताही भुलीचं इंजेक्शन मोठं दिलेलं. आता माझ्या सासूबाई माझ्यासोबत होत्या, त्या म्हणायच्या तुझ्याबरोबरचे जे पेशंट आहेत त्या लगेच उठून बसतात, चालतात, तुला कसं येत नाही. तीन दिवस मला उठायला येत नव्हतं आणि मी प्रयत्नही करायचे उठायचा, पाय हलवायची, असंच बसून राहू का असं तसं म्हणायचे. पण त्यांच्यात पण तेवढं अवसान नव्हतं की त्या मला धरू शकतात. मी त्यांना धरूनही द्यायची नाही, हात पण लावू द्यायची नाही, नको म्हणायचे, उगाच माझ्यामुळं तुम्हाला त्रास नको, प्रॉब्लेम नको, एकतर मला बघायला आलेत आणि उगाचच त्रास नको. आणि या अगोदरचे जेव्हा दोन सिजर झाले, जेव्हा माझे दोन ते पिशवी वगैरे साफ केली, तेव्हा तेव्हा माझी आई माझ्यासोबत होती, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं. कारण की छोट्या छोट्या गोष्टी असतात, आईला सांगता येतात, पण मन मोकळेपणाने सासूबाईला काय बोलता येत नाही, त्या आतल्या आतच दडवल्या जातात. नवऱ्यालाही तेवढं बोलता येत नाही, कारण की लगेच मग असं काय घडून जातं की सगळं नवऱ्याला सांगते असं बोलता येतं, पण बऱ्याच वेळेस गप्प बसायला लागतं, असं होतं. जेवढं आपण आईसमोर करतो, व्यक्त करतो, तेवढं सासूबाईसमोर नाही करता येत. तरी पण मी बोलायची, काही ना काही प्रयत्न करायचे, असं व्हायचं. पण त्यातून पण कधी कधी मनाला भीती वाटायची. आणि जे घडायला नको ते आत्ता घडलं. सिजर झाले दोन आणि दोन सिजरचे डॉक्टरांनी सांगितलं की त्याची गाठ बनली आहे आणि त्याची गाठ जी आहे बरीच अशी मोठी होती. मी म्हणते हाताची जर का ओंजळ केली तर ती दोन्ही ओंजळीत बसल अशी एवढी होती, असं मला तर सांगण्यात आलं आहे. कारण की ती गाठ मी अजूनही बघितली नाही. यांनी फोटो काढलाय म्हणले, पण माझी हिंमत व्हाय नाही की फोटो बघायची, कारण की ती कशी आहे तीच मला माहिती नाही. आणि जी गाठ आहे ती काढली, पण ती जी गाठ काढली असं केलंय जणू काय माझं सिझेरियन केलंय, कारण की इथून तिथून पोट फाडलं गेलंय, टाक्या पडल्यात आणि टाक्याही फक्त सिझेरियनला खूप लांबवर असं फाडलं जातं, सिझरच्या टाक्या जास्त असतील, याच्या सात आहेत. आणि उठताही येत नव्हतं, बसताही येत नव्हतं, आत्ताही तेच होतं. आणि भुलीचं इंजेक्शन सिस्टरांनी सांगितलेलं, ताई तुमची जे भुलीचं इंजेक्शन आहे ते लवकर उतरणार नाही, कारण की मोठ्या जास्त पॉवरचं दिलं आहे, कारण की ऑपरेशनही तेवढंच मोठं होतं आणि खोल होतं, त्याच्यामुळं डॉक्टरांनी आम्हाला तसं सांगितलं आहे. कारण की मी विचारायची मला का असं होतंय, पाय उचलता येत नाही लवकर सिस्टरांना, तर त्यांनी मला तसं सांगितलं. सासूबाई म्हणायच्या तुझ्यासोबत ज्या झाल्यात, ज्यांचं पिशवीचं ऑपरेशन झालंय किंवा काही असेल कॉपर्टीचं वगैरे होते, माझ्यासोबत बरेच पेशंट होते असे, जसं की फॅमिली प्लॅनिंगचं असेल, त्या उठून चालायलाही लागल्यात आणि तूच का उठत नाही. म्हणजे कुठंतरी एक शंका माणसाच्या मनात निर्माण होती, मुद्दामून करते का काय, पण असं नाही होत आहे. आणि उघडपणे सांगताही येत नाही की मला त्रास होतोय, कारण की इथे आईचंच आठवण येते आणि त्यांना सांगितलं तर विश्वासही बसत नाही असं होतं. कधी कधी त्या रागाने बघायच्या की चालत नाही, बसती, असं तसं. आणि ते सिस्टरांचा ओरडा एक चार दिवस, चौथ्या दिवशी तर त्यांचा खावंच लागला चालत नाही म्हणून. पण यांना तर तिसऱ्याच दिवशी उठून चालावं असं वाटत होतं. पण मी उठून जरी बसले तरी मला श्वास घ्यायला सुद्धा त्रास व्हायचा. मी एक पाच मिनटं तरी अशी शांत बसायची आणि शांत श्वास घ्यायची आणि त्यानंतर मी बोलायची. मला बोलायला सुद्धा येत नव्हतं. आणि तसंच काल घडलं. काल मी सकाळी उठून पाणी भरलं, पाणी भरलं आणि हंडा उचलला, अजून कळशी उचलली, बॅरल होतं एक छोटंसं ते तेही उचललं, अर्ध्या पॅकच्या वर होतं तेही उचललं. आणि कालपासून माझं सकाळपासून माझं पोटच दुखत होतं. आणि तसंच मी काल दिवसभराची कामं केले आणि संध्याकाळच्या वेळेस काय नाही ते मनात की आलं की भजे करावं, माझं बाळही खाईल, कारण की वेदिकाच्या पोटात दुखत होतं. तिला बोलले काय खाणार आहे, तर बोलली भजे खाईन. आणि मीच विचारलं होतं तिला नक्की तू भजे खाणार आहे का काय खाणार आहे, भाकर खाशील, तर ती बोलली ती म्हणलं लागेल चवतीला म्हणून मी केले. तर तेलाचा वास सगळा नाकात बसला आणि शिंका आणि खोकला यायला सुरुवात झाली. ते प अगोदर पण होतं मला, नाही असं नाही. जसं मला ऑपरेशन करून आणले तसा मला खोकल्याचा त्रास होता. तिथूनच येताना दोन बाटल्या मी खोकल्याच्या घेऊन आले, कारण की खोकलाच तसला डेंजर होता. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या जाग्यावर किंवा माझ्या या अवस्थेत जे कोणी महिला येऊन गेले ते नक्कीच सांगू शकता की ज्या वेळेस टाक्या असतात, ओल्या टाक्या असतात, सहा महिने झाल्यानंतर काय नाही, पण एक तीन ते चार महिने तर त्रास होतो. चांगला अनुभवलाय. याच्या अगोदर दोन सीझर झाले तेव्हा माझी मम्मी माझ्यासोबत होती. अगदी बाळ चार चार महिन्याचं होईपर्यंत मी मम्मीसोबतच होते, कारण की मला काम साधा कपडे धुतले आणि ब्रश जरी लावला कपड्याला तरी पण त्या टाक्या दुखतात. भांडे घासायला लागलं खसखस तेव्हा पण टाक्या दुखतात. कणिक मळायला लागलं तेव्हाही दुखतात. भाजीला फोडणी टाकायला लागलं, शिंका खोकला आला तेव्हाही दुखतात. नकळत नकळत लहान बाळ आहे, त्याला कड्यावर घेऊन फिरवायलाच लागतं. त्याला कडेवर घेतलं की ते आतमध्ये काहीतरी असं टोचल्यासारखं होतं. अशा गोष्टी घडतात. आणि सांगायचं तरी किती, मी इथे व्यक्त करते, ह्यांना घरात सांगायची सुद्धा लाज वाटते, कारण की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी मी सांगायला गेलं की त्यांनाही मग कसं तरी वाटणार की, कारण की असं वाटतंय कोणाच्या तरी डोक्यावर वजन ठेवून राहिले की काय. पण ते सुद्धा मदत करतात घरात, संध्याकाळचं झाडू वगैरे मारणं किंवा मुलांना सांभाळणं या सगळ्या गोष्टी करतात. पण भांडे मलाच घासायचेत, कपडे मलाच धुवायचेत, स्वयंपाक मलाच करायचा आहे, घरात स्वच्छही मलाच ठेवायचं आहे, मुलांना खाऊ पिऊ घालायचं आहे तेही मलाच करायचं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत तर त्या मलाच करायच्यात. आणि मी असं राहते जणू काय माझं काहीच झालं नाही. बघताय तुम्ही डेली व्लॉगमध्ये सुद्धा की मी दाखवत पण नाही मला काही असं ऑपरेशन झालं आहे मग माझं दुखतंय, कारण मी तक्रार अशी करत नाही. पण मला आज असं वाटलं की आपल्या जीवनाबद्दल इथे व्यक्त केलं पाहिजे, कारण की कोणाला एवढा वेळसुद्धा नाही आहे की मी काहीतरी सांगेल आणि समोरचा व्यक्ती शांत बसून ऐकेल, एवढासुद्धा वेळ नाही. मग वेळ आहे कुणाला? कुणाकडेच नाही. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त आहे. तर सासूबाईंनी चार पाच दिवस दवाखान्यात होत्या, त्यानंतर घरी आणल्यावर चार दिवस त्यांच्यापाशी राहिले. जसं मला बाराव्या दिवस लागला, म्हणजे टाक्या तोडल्या दहाव्या दिवशी एक दिवस राहिले आणि बारावा दिवस लागला की मी इकडे घरी आले. आता त्याच्याही पाठीमागं काहीतरी कारण असू शकतात, असोत आमचे आमचे. पण इथे आल्याच्या नंतर घरातले सगळे साफसफाई, भांडी कुंडे सगळं काही दोन दिवस आल्यावरती काम पडलं आणि तेव्हाही खूप त्रास झाला. तसंच उठत बसत उठत बसत मुलांना बघत राग त्यांच्यावर काढून फटकेही मुलांना दिलेत. माझं दुखतंय, मला त्रास होतोय, पण त्यांनाही फटके दिले. मुलंही खूप रडले आणि त्याचं वाईट मलाही वाटतं, पण मी काय करू, माझा नाईलाज आहे. त्यांना फटके दिले तर ते दुसऱ्यांदा ही गोष्ट जी आहे ते करणार नाहीत असं म्हणजे मनात मी काय करते तेही मला कळत नाही. अशा सगळ्या गोष्टी घडून जातात. सांगायचं म्हणलं तर खूप काही आहे आयुष्यात. आत्तापर्यंत फक्त पंचवीस सव्वीस वयात मला आतापर्यंत एवढे भुलीचे इंजेक्शन दिलेत आणि तेच भुलीचे इंजेक्शन मला आत्ता खूप त्रास देत आहेत, खूप दुखत आहेत. आणि आता तर ओल्या टाक्यात पंधरा वीस दिवसाच्या वीस दिवसाच्या असते आणि त्याही मला खूप त्रास देतात, दुखतात. शिंका, खोकला या काही गोष्टी ज्या आहेत त्या कमी होत नाही. उठून सगळी कामं करावीच लागतात. आणखीन काही दिवसांनी एखादा अजून भुलीचं इंजेक्शन लागन, कारण की फॅमिली प्लॅनिंगचं जे ऑपरेशन आहे ते झालं नाही, केलंच नाही. आणि या डॉक्टर बोलले कुठले तरी एक होईल. आणि आत्ता जे करणं गरजेचं होतं ते गाठीचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं, कारण की शिजरच्या टाकीची गाठ होती आणि ती खूप मोठी झालती आणि ती हळूहळू काही कालांतराने वाढल असंही त्यांनी सांगितलेलं. आणि मग ती गाठ काढावी लागली आणि मलाही तिचा खूप त्रास व्हायचा, दुखायचं खूप. मी पार पोटात पाय घेऊन झोपायची. कधी कधी वाटायचं आपणच हाताने वडावं की काय, कारण की इतका त्रास व्हायचा. आणि ज्याला ज्या ज्याचं जळतं त्याला कळतं, ही म्हण काय खोटी नाही. आणि हेच माझ्या बाबतीत घडत गेले. बाईचं जीवन आहे आणि एवढ्या कमी वयात एवढं सगळं घडतंय. आणि मला मागे बघायला म्हणजे मुलांना पाच दहा मिनटं कोणीतरी घेईल, मला त्रास होतोय असं म्हणलं तरी पण म्हणजे दुपारच्या वेळेस असेल, संध्याकाळच्या वेळेस असतात पप्पा, पण असं कोणी नसतं आणि त्यावेळेस खूप त्रास येतो. मग कधी कधी एकटीलासुद्धा रडायला येतं. आपले सगळे एवढे नातेवाईक असूनही एकही आपल्या उपयोगाचं नाही, काय करायचं मग? आणि अशा गोष्टी बऱ्याच मनात येतात. असोत, आम्हीही कुणाकडे जात नाहीत, कुणाकडे येत नाहीत, कुणाच्या मदतीला जात नाहीत, आम्ही पण कुणाचे तरी नातेवाईक आहोत असंही मग कधी कधी डोक्यात येतं. असो, माझ्या गोष्टी माझ्याजवळ, पण मला जे मनात होतं ते बोलावंसं वाटलं आणि ते मी ते बोलून दाखवलं. आणि कळत नकळत कुणाचं मन जर का दुखवलं असेल तर खरंच माफी असावी, पण मनात जे होतं ते बोलले. अजून बरंच असं काही आहे की ते मी मनात ठेवून ठेवून ठेवलंय तसंच, पण ते कधी बाहेर येईल सांगता येत नाही. असं म्हणतात जेव्हा पोट सगळं जड होतं तेव्हा उलटी वाटं बाहेर येतं, म्हणजे आपण वकतो, बोलून वकतो असं म्हटलं जातं. तर अशा गोष्टी असतात. आणि चला, मला आता संध्याकाळची कामं आवरायची आहेत, कारण की माझी तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. आता भुलीचं जे इंजेक्शन आहे ते खूप जास्त दुखतंय आणि खोकून खोकून रात्रीपासून मला माझं पोट पार असं वाटत होतं माझं आजच ऑपरेशन केलं आणि मी आजच चालायला लागले की काय, असं माझं झालेलं. कारण की टाक्या खूप दुखत आहेत आणि जिथं जास्त मेन ऑपरेशन आहे, जिथं की खड्डा आहे, ते जो जी गाठ काढली तिथे, तर तिथे मात्र जास्त प्रमाणात त्रास होतोय आणि जास्त बडबड केली तरी त्रास होतोय. हा व्हिडिओ बनवताना सुद्धा मी थोडा थोडा श्वास घेऊन बनवलाय. कंटिन्यू बोलायचं म्हणलं तर खूप त्रास होतो आणि दुखायलाही लागतं, त्यामुळे थोडं शांत थोडं शांत असंच केलंय. चला, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, thank you.